Ragini ने गौरीला मारली थोबाडीत, अभिमन्यू सरांसमोर दिली खोटी कबुली. Tu bhetashi navyane मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. कॉलेजमध्ये एक कांड झालेला आहे, ज्यामध्ये एका चिठ्ठीवर आणि बेंचवर लिहिलेलं आहे की Abhimanyu sir loves Ragini ma'am. आणि ह्यानंतर रागिनी खूप जास्त रागात असते. तेव्हा गौरी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की मॅडम, मी असं काहीही केलेलं नाही आहे, पण ती गौरीचं काहीही ऐकत नाही आणि गौरीच्या कानशिलात लावून देते. ती गौरीला थोबाडीत मारते आणि त्यानंतर दुसरीकडे बघायला मिळतंय की अभिमन्यू सर आहेत ते कॉलेजमध्ये अनाउन्समेंट करत आहेत की आज कॉलेजमध्ये एक विचित्र प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार जो कोणी केला आहे त्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने उद्या सगळ्यांसमोर येऊन त्याची कबुली द्यावी किंवा होणारी शिक्षा आहे ती वाईट असेल. यानंतर अभिमन्यू सर क्लासमध्ये येतच असतात की रागिनी त्यांच्यासमोर गौरीला ओढत घेऊन येते आणि त्यांना म्हणते की बाकी काही कोणाची बोलायची गरज नाही आहे, या मुलीने कबुली दिलेली आहे की तिनेच बेंचवर लिहिलंय Abhimanyu sir loves Ragini ma'am. आता हा सगळा रागिनीचा नेमका डाव आहे आणि बाकी सगळं आता यावर गौरीवर कशा गोष्टी पलटणार हे बघणं मात्र खूप महत्त्वाचं असणार आहे. अभिमन्यू सर गौरीवर विश्वास ठेवणार की नाही हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.